नमस्कार. तर कार्यक्रम होता घरामध्ये, तर त्याची बरीच फुले अशा पद्धतीने जमा झाली होती. तर त्यापासून आज आपण बनवणार आहोत सुगंधित धूप. तर कसा बनवायचा आहे, तर सर्वात आधी आपल्याला फुले सुकवून घ्यायची आहेत छान अशी, आणि पूर्ण सुकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कापूर, तमालपत्र आणि त्यानंतर दालचिनी. तसेच जे आपले आधी लावलेले धूप असतात तर त्यातील थोडं उरतं, तर ते ठेवलं असेल तर ते पण घालू शकतो. नारळाचं केसर घालायचं आहे आणि जर असेल तर लोबन धूप घालायचं आहे थोडासा, नसेल तर स्किप करू शकतो. तर आणि हे मिक्सरवरून सर्व आपल्याला फिरवून घ्यायचं आहे छान असं, आणि फिरवल्यानंतर आपल्याला एका चाळणीतून चाळून घ्यायचं आहे, कारण ओबडधोबड आपलं निघलेलं असतं, तर त्यामुळे अशा पद्धतीने चाळून एकसारखं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि उरलेलं परत मिक्सरवरून फिरवून घेऊ शकतो. आणि त्यानंतर परत चाळून घेतलं तर छान असं बारीक एकसारखं होतं तयार. त्यानंतर आपल्याला इथे रोज इसेन्स घालायचं आहे किंवा रोज वॉटर घालायचं आहे यामध्ये, तसेच आपलं देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि जसं लागेल तसं तसं आपल्याला घालून एक जीव सर्व मिश्रण हे करून घ्यायचं आहे. आणि असं एक जीव एक गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवून त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे किंवा रोज वॉटर घालायचं आहे. थोडं रोज वॉटर घालायचं आहे, जास्त प्रमाण घालायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण आपल्याला हव्या त्या शेपमध्ये गोळे करू शकतो किंवा धूप करू शकतो. अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे धूप. आणि जेवढे मी घेतले होते तर त्यामध्ये एवढ्या प्रकारचे धूप आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पण घरच्या घरी सुगंधित धूप छान असे तयार करू शकता. नक्की ट्राय करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.